तर शरद पवारांनी दोन जणांना राहुल गांधींची भेट घालून दिली असं ते म्हणत असतील तर त्याची नोंद असेल, त्यांची नावं जाहीर करावी. कोणी किती खोटं बोलावं याला काही सीमा असते अशी टीका prakash ambedkar यांनी शरद पवारांवर केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन माणसं भेटली ज्यांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिल्याचा दावा शरद पवारांनी केलाय आणि त्यावर आता आंबेडकरांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेलात त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. शरद पवार असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असं एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.